नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टोटल एज्युकेअरमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. कालच म्हणजे दिनांक 26/11/2020 रोजी गेट 2021 तर्फे एक नवीन नोटिफिकेशन आलं आहे. त्यामध्ये गेट 2021 मध्ये सर्व विषयांसाठी मॉक टेस्ट लिंक gate.iitb.ac.in वर सक्रिय करण्यात आली आहे. तरी गेट 2021 साठी अप्लाय केलेल्या सर्व उमेदवारांनी या मॉक टेस्टचा उपयोग करून घ्यावा. त्याची सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. Graduate Aptitude Test in Engineering म्हणजेच GATE 2021 mock test links gate.iitb.ac.in वर सक्रिय करण्यात आले आहेत. परीक्षेसाठी नोंदणी केलेले उमेदवार आता विविध विषयांसाठी मॉक टेस्ट आणि सराव करू शकतात. IIT बॉम्बेच्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीतर्फे फेब्रुवारी 2021 मध्ये पदवीधर स्तराची परीक्षा घेण्यात येणार आहे. असे कळवले जाते की प्रदान केलेल्या मॉक टेस्ट ह्या अभ्यासक्रमाच्या उजळणीसाठी नसून विद्यार्थ्यांना कॉम्प्युटर आधारित परीक्षा किंवा CBT मोड समजून घेण्यास मदत करण्यासाठी आहेत. प्रत्यक्ष परीक्षेत प्रश्नांचे प्रकार, पॅटर्न आणि स्वरूप वेगवेगळे असू शकते. तसेच यंदा प्रथमच उमेदवारांना एकापेक्षा अधिक विषयांसाठी परीक्षा देण्याचा पर्याय उपलब्ध झाला आहे, जे की परवानगी दिलेल्या कॉम्बिनेशन्सवर आधारित असेल. तसेच IIT मुंबईने एन्व्हायरमेंट सायन्स अँड इंजिनिअरिंग तसेच ह्युमॅनिटीज अँड सोशल सायन्सेस असे दोन नवीन विषय सादर केले आहेत. स्क्रीनशॉटमध्ये तुम्ही कोड आणि पेपर पाहू शकता, ज्यामध्ये दोन नवीन विषय जसे की एन्व्हायरमेंटल सायन्स अँड इंजिनिअरिंग आणि humanities and social science. Humanities and social सायन्समध्ये economics, English, linguistics, philosophy, psychology आणि सोशलॉजी हे विषय आहेत. गेटची ह्युमॅनिटीज आणि सोशल सायन्समध्ये परीक्षा पहिल्यांदाच होणार आहे. सर्व परीक्षांचे लिंक्स आता सक्रिय झाले आहेत. गेट 2021 चे प्रवेशपत्र 8 जानेवारी 2021 पासून अधिकृत वेबसाईटवर उपलब्ध करून दिले जाईल. परीक्षेसाठी नोंदणी केलेल्या सर्व उमेदवारांना परीक्षेसंबंधी अद्ययावत अपडेट्स आणि माहितीसाठी अधिकृत संकेतस्थळावर तपासणी करण्याचा सल्ला देण्यात आला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे होती गेट 2021च्या नोटिफिकेशन विषयी माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या सर्व मित्रांपर्यंत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करून ऑलला क्लिक करा, म्हणजेच यापुढील नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील. धन्यवाद.